किती वाजता होते ताई तुमची दर आठवड्याला?
आ.
दर आठवड्याला मीटिंग कधी असते तुमची?
मंगळवारला.
किती वाजता?
11 वाजता.
संपते किती वाजता?
12 किंवा 1 वाजता.
अच्छा, इतका वेळ का लागते ताई तुमच्या मीटिंगला?
दूरदूरच्या म्हणजे बाया लवकर नाही येत ना.
मग आहे ना, हे तुमचं आहे ना वागणं बरोबर आहे का ताई?
हा.
सर तुमच्या गावामध्ये यायलेत म्हणजे सरांना 2-3 तास बसून घेणं हे योग्य आहे का?
सर कधी लवकर येते, कधी येत नाही, म्हणून मग वेळ लागते ना सरले.
ठीक आहे ताई, तर आहे ना सरांना बी वेळेवर यायला सांगा आणि सर्व महिलांना वेळेवर यायला हवा, जेणेकरून तुमचं मीटिंग.
सर कधी 12 वाजता येते, सर कधी 12 वाजता येते, मग बाया बसून राहते.
कॅन्सल होण्याचं कारण काय आहे विचार ना.
बरं,
म्हणून.
तुमचं लोन, तुमची जी मीटिंग आहे ती
कॅन्सल काय?
हा.
त्या दिवशी 8 तारखेला उशिरापर्यंत चालली, त्यामुळे तुमचं लोन कॅन्सल झालंय ताई.
नाही सर, अकाउंट बंद आहे म्हणे ते.
ठीक आहे ताई, मग अकाउंट आहे ना बंद आहे त्याबद्दल जी माहिती मी पाहतोय ताई, त्या माहितीमध्ये पाहतोय तुमच्या अकाउंटबद्दल.
हा.
आमच्याकडे जे आहे ना तुम्ही अकाउंट ओपन केलं होतं अंगठ्याचा ठसा लावून, ते अकाउंटबद्दल माहिती पाहतोय.
हा. हं, हं.
आपलं तर अकाउंट ऍक्टिव्ह दाखवतोय ताई, आपल्या अकाउंटमध्ये काही अडचण नाही आहे अशी माहिती आहे.
तर ते तर म्हणत आहे डिॲक्टिव्ह आहे म्हणे, ऍक्टिव्ह करायसाठी जीमेल करावं लागते म्हणे.
त्यांनी ऑलरेडी आहे ना सर 3000 रुपये एक्स्ट्रा मागितले होते. स्टेटमेंट पाहिलं मी, ते स्टेटमेंटमध्ये म्हटलं सर्व माहिती दिली आहे. 3000 तुम्ही एक्स्ट्रा कसे काय घेताय म्हटलं, तर म्हणून कदाचित असू शकते.
हे जे बोलत आहे ताई ते कोण आहे तुमचे?
मिस्टर आहे माझे.
आपली माहिती मी आपल्या मिस्टरांना दिली किंवा घेतली तर चालेल का?
हो हो.
ठीक आहे जी, द्या जी फोन.
हं.
हॅलो.
हा जी, आपण काहीतरी 3000 बद्दल बोलत होतात, बोला सर.
हो सर, ते कसं आहे, चार्ज पडते ना ते काहीतरी लोनचा चार्ज आहे, विम्याचा चार्ज आहे, ते सर्व इन्क्लूड होतं त्यात.
बरं बरं,
मी जसं स्टेटमेंट पाहिलं तर. आणि त्यांनी एक कागद दिला आणि त्या कागदावर लिहून दिलं का 3000 काहीतरी रुपये घ्यायचे म्हणून.
3800.
मग मी मीटिंगमध्येच म्हटलं त्यांना की एवढे पैसे कशाचे आहे म्हटलं, माझ्याकडे म्हटलं स्टेटमेंट आला आहे, लगेचच स्टेटमेंट येते ना,
ठीक आहे.
99,000 कितीतरी.
हा जी,
स्टेटमेंट आला आहे म्हटलं तर कसं काय होय म्हटलं हे.
बरं
तर बाकी मेंबरना त्यांनी त्याच दिवशी बोलावलं आणि आम्हाला म्हणे उद्याला या म्हणे तुम्ही. मग उद्याला नंतर गेलो दुसऱ्या दिवशी तर मग म्हणे कॅन्सल झाला आहे म्हणे, तुमचं डिॲक्टिवेट आहे म्हणे अकाउंट, आता तिकडे मेल पाठवा लागते आणि त्याला टाईम लागते, वेळ लागते, असे करत होते ते.
बरं, ठीक आहे जी. आमच्याकडे तशा प्रकारची कुठलीही माहिती दाखवत नाही आणि आपल्याला कुठलेही पैसे सरांना नगदी द्यायची गरज नाही आहे.
हां
राहिली गोष्ट तुमच्या आहे ना अकाउंट आहे ना डिॲक्टिव्हेट झाल्याबद्दल, तशा प्रकारचा कुठलाही आमच्याकडे उल्लेख नाही आहे.
हां.
आपला अकाउंट ऍक्टिव्ह आहे. आपल्या सरांना विनंती करा की आपलं लोनसाठी प्रक्रिया करण्यासाठी, जेणेकरून तुमचं लोन तुमच्या खात्यामध्ये पाठवता येईल.
अच्छा.
या व्यतिरिक्त अजून काही माहिती हवी आहे?
नाही सर, ठीक आहे, धन्यवाद.
आशा करतो आपल्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असेल. BFL मध्ये कॉल केला त्याबद्दल धन्यवाद. आपला दिवस शुभ.
हा.
हा सर, मी केवदे बोलत आहे.
कुठून?
देवळीवरून.
हा, बोला ना.
काय झालं आपल्या लोन केसचं?
लोन केसचं काय झालं? काल होत असते, थांबले असते, त्याला ऍक्टिव्ह करून दिलं होतं.
हा.
तुम्ही आता ते रेकॉर्डिंग टाकली ना मला?
हो.
हा, पाहिली ना मी.
पाहिली का?
हा.
तर ऍक्टिव्ह आहे म्हणते त्या रेकॉर्डिंग मध्ये तर मग.
नव्हतं ऍक्टिव्ह, आता ऍक्टिव्ह केलं ते.
हो का?
म्हणजे ते बसल्या बसल्या ऍक्टिव्ह होत असते का?
ऍक्टिव्ह डिऍक्टिव्ह तर कधी झालंच नाही होते म्हणे ते.
वा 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 वा. किती मेंबर झालं? किती मेंबर वापस आल्या? म्हणजे तुम्हाला टीम बनवलं.
आणि तुम्ही जे 3000 रुपयाची मागणी केली होती, 3800 काहीतरी लिहून दिले होते, तसे नगदी पैसे तर कोणतेच द्यायचे नाही म्हणाले ते.
जेएलजी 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 नुसार घेतले म्हणून सांगायचं होतं. मी आल्यावर जेएलजी नुसार.
कायच्यानुसार? हा.
तर आल्यानंतर मी आधी त्या दिवशी अर्ज लावन, मग सांगा तुमचं काय आहे तर.
ठीक.